एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
नवमतदारांना नाव नोंदणीसाठी आता पाच जानेवारीपर्यंत सुवर्णसंधी. नवमतदारांनी विशेष पुनरीक्षण यादी कार्यक्रमात नाव नोंदणी करावी, जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील. भारत निवडणूक आयोगाने दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर मतदार यादीच्या सुधारित विशेष पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर केला असून आता यामध्ये नवमतदारांना नाव नोंदणी करण्यासाठी पाच जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे पात्र नवमतदारांनी नाव नोंदणी करण्याच्या सुवर्ण संधीचा लाभ घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. नागरिकांना मतदार नोंदणी संदर्भात येणाऱ्या अडचणींचे निराकरण करण्यासाठी जिल्हास्तरावर जिल्हा संपर्क केंद्र निशुल्क क्रमांक एकोणीसशे पन्नास कार्यान्वित करण्यात आला आहे. या कालावधीमध्ये नागरिकांनी मतदार नोंदणी करण्यासाठी संबंधित तहसील कार्यालय केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांसोबत संपर्क साधून मतदार नोंदणी वगळणी दुरुस्ती करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.